तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यात वयोवृद्ध महिलेचा मृत्यू तर डोंगर परिसरात एक जण जखमी ही गंभीर घटना कळताच आमदार सुरेशांना धस घटनास्थळी दाखल होऊन नागरिकांना घाबरून न जाता काळजी घ्यावी असं आव्हान आमदार सुरेश धस यांनी करून शासनाच्या वतीने सर्व यंत्रांना कामाला लागले असून लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्यात येईल असं मत आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केले तसेच मृतांच्या नातेवाईकांना शासनाच्या वतीने तातडीने मदत केली जाईल असंही यावेळी आमदार सुरेश धस यांनी सांगितले सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी गणेश शेवाळे पाटोदा पाटो पाटो अन्ना नीवा, नीवा आए, आज पाटो पाटोदा शहरात अण्णा एवढी गंभीर घटना झाली वन विभागात इथून पाठीमागही बऱ्याच गावामध्ये बिबट्या दिसल्या पकडण्याचे काहीही केली नाही त्याच्यावर आपण काय या बिबटने आज सकाळी साडेसहा वाजता येवले म्हणून आपली भोसली वस्ती आहे तिथे एका तरुणावरती हल्ला केलेला आहे नंतर साडेबारा वाजता बोबडे म्हणून सौभाग्यवती बोबडे या महिलेचा त्या ठिकाणी प्राण घेतलेला तर ही घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे दोन्ही घटना अत्यंत दुर्दैवी आहेत बीडला तो मुलगा ॲडमिट आहे सकाळी मी त्यांच्याशी बोललो सी एस साहेबांशी बोललो तो प्रचंड घाबरलेला होता परंतु त्याला धीर देण्याचं काम आम्ही केलंय पूर्वीची दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान घटना घडली निर्मनुष्य ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि त्यांनी मास्क वगैरे खाल्लेलं नाही त्यांनी फक्त ब्लड मला वाटतं आता रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी येईल ब्लड जे आहे ते सख करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे आणि जवळपास शंभर फुटापर्यंत ओढत नेलं आहे नेलं आहे आत्ता आमचा जो डी एफ ओ आमचे आर एफ ओ हे जे ठसे मेंगडेवाडीला सापडले तेच ठसे ओसले वस्ते कारेगावला आहेत का याच मॅच करताय आणि ज्या ज्या ठिकाणी कारण बिबट पाठीमागे आष्टीला एक बिघडलेला बिबट आला होता त्याच्यामुळं अत्यंत हानी झाली होती जवळपास दोन माणसं आष्टी तालुक्यातले गेली त्याच्यामुळं मला ही संपूर्ण यंत्रणा हाताळण्याची सवय आहे तर आम्ही जे आहे ते लवकरात लवकर या विभटला अरेस्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करू बाकी कोणाचं वासरू खाल्लं कुणाची शेळी खाल्ली कुणाचं वगार खाल्लं अशा प्रकारे ज्या तक्रारी येतात विभटच्या बाबतीत त्याची नुकसान भरपाई आम्ही तातडीनं त्या ठिकाणी देतो आणि या बाबतीतली सुद्धा सौभाग्यवती बोबडेची आणि जो येवले आहे त्याच्यावरचा संपूर्ण उपचार सरकार करेल शासन करत आणि यांच्या बाबतीमध्ये आम्ही तीनच दिवसाच्या आत वीस लाख रुपये डिपॉझिट आणि पाच लाख रुपये स्वरूपाची रक्कम हे आम्ही बोबडे कुटुंबियांना त्या ठिकाणी देऊ परंतु बहुतेक या बिबटच्या बाबतीत कदाचित त्याची पिल्लं वगैरे असावी आणि ती पिल्लं दूर केली गेली असावी मॅन कायंड कडून किंवा हा बिघडलाय काय हे उद्यापर्यंत लक्षात येईल आम्ही आता सगळी यंत्रणा हलवतो शासन दरबारी म्हणजे आता आम्ही संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांशी बोललो उपवन मुख्य वन संरक्षकाशी बोललो आणि पुण्याची काय टीम आहे अमरावतीची काय टीम आहे त्याच्यानंतर खेड मंचरची काय टीम आहे हे बंदिस्त करून त्याला इंजेक्शन देऊन त्याला पिंजऱ्यामध्ये दे टाकून त्याला ट्रीटमेंटसाठी मनसरला पाठवण्याचा प्रयत्न करतो <laughs> भीतीचं वातावरण पसरलं त्याबद्दल सांगतो जे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे हे मी मान्य करतो परंतु सकाळी पहाटे पहाटे तीन वर्षापेक्षा लहान बालक ही आपल्या म्हणजे अंगणामध्ये खेळण्याची वगैरे असतात त्यांना थोडंसं सांभाळावं आणि आम्ही आत्ता एम एस सी बीच्या ए सींना बोलतोय की ज्या ठिकाणी हे जे प्रकार घडलेत डोंगरकिनी परिसर त्याच्यानंतर व्हायळा आणि तासखेड हे सबस्टेशन रात्रीचे लाईट सोडायच्याऐवजी दिवसा लाईट सोडावी काढणे चालू आहेत शक्यतो काढण्यामध्ये आपलं घोंगरू असतं ना सांगाळ्याच बैलाच्या त्याच्या चार घोंगरांशी काठीला जरी बांधलं आणि ते वाजवत राहिलं तरी बिबट जवळ येत नाही असा अनुभव आहे त्याचा वापर काढण्याच्या बाबतीत करावा दिवसा आणि रात्रीची काढणी वगैरे अजिबात कुणी शेतकऱ्यांनी करू नये अशा प्रकारची विनंती आहे आम्ही हा बिबट

मारायचं वगैरे असं काही करता येत नाही नियम आहेत निकष आहेत त्याच्यामुळं त्याला झेरबंद करणं त्याला लवकरात लवकर पकडणं हे आमच्या पुढचं ध्येय आहे वन विभागाच्या पुढचं आहे मी स्वतः प्रतिनिधीमधून दोन्ही घटना या आष्टी मतदारसंघातच या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे मी तातडीनं या बाबतीमध्ये कारवाई करतोय आणि मी माझा डी एफ ओ इथं बोलवलेलं आहे आमचे आर एफ ओ काम करतायत आणि पाठीमागच्या वेळेस शिरसाट म्हणून माझ्याकडं डी एफ ओ होते त्यांना याच्यातला चांगला अनुभव आहे आणि जेवढ्या टीम त्यावेळेस आल्या होत्या आष्टी तालुक्यावर त्या सगळ्या टीमची माझ्याकडं नंबर आहेत त्यांना मी फोन करायला सुरुवात केली उद्यापर्यंत बऱ्याचसाठी येतील आणि काही आपल्या इथंसुद्धा साहसी तरुण आहेत आष्टीमध्ये ते त्याला जाळ्यामध्ये पकडण्याची सुद्धा एक टीम आष्टी शहरामध्ये आहे जामखेडमध्ये काही तरुण चांगली मुलं आहेत त्यांच्याशी सुद्धा संपर्क करून आम्ही त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला इंजेक्शन देऊन किंवा बोकडाचं मास त्याला टाकून आकर्षित करून त्याला तिथे हे दोन्ही प्रकारामध्ये असं लक्षात येते की त्यांनीस खाल्लेलं नाही पहिला जो आहे तो वाचलेला आहे आणि या बोबडे जे आहेत यांचं सुद्धा खाल्लेलं नाही साधारणतः बिगड जर सहा दिवसापासून उपाशी राहिला आणि त्यांनी जर सावज पकडलं तर तो अडीच किलो पर्यंत मास खातो इथं मास खाल्लेलं नाही म्हणजे तो उपाशी नाहीये हे आपल्याला लक्षात येते फक्त लहान